जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत शिक्षकांचा कार्याचा सन्मान व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा व शाळेचा गौरव करण्याच्या उद्देशाने सन्मान प्रेरणेचा, सन्मान गुणवत्तेचा उपक्रम दरवर्षी राबविण्यात येतो. मागील दोन वर्षात कोरोना काळामुळे हा उपक्रम होता आला नाही. यावर्षी पुन्हा मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील सर्व शाळांची एकशे पन्नास गुणांची तपासणी करण्यात आली. या तपासणीत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेला प्रथम क्रमांक मिळाला. जिल्हा परिषदद्वारे मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात भव्यदिव्य असा बक्षीस वितरण आणि सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये चौदा तालुक्यातील प्रथम व द्वितीय क्रमांकावर प्राप्त शाळांना सन्मान चिन्ह व बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. Chandur Railway तालुक्यातून जिल्हा परिषद शाळा पळसखेडचा प्रथम क्रमांक सीईओ आणि सर्व अधिकारी यांच्या हस्ते शाळेतील सर्व शिक्षकांचा व शाळा व्यवस्थापन समितीचा सत्कार करण्यात आला. शाळेतील शिक्षक चव्हाण यांच्याशी संवाद साधला असता शाळेच्या या सन्मानात व शाळेला विकासात शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य तथा ग्रामपंचायतीचा हा मोठा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तालुक्याचे गटविकास अधिकारी रजनेकर यांच्या अमोल मार्गदर्शनामुळे शाळेने हा सन्मान प्राप्त केल्याचे चव्हाण यांनी सांगितले. शाळेच्या या सन्मानामुळे गावातील सर्व शिक्षकांचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले. गावाच्या सरपंच आरती पारधी तसेच उप- उपसरपंच अमोल अडसड यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक व अभिनंदन केले. तसेच यापुढे सुद्धा शाळा विकासामध्ये ग्रामपंचायतीचा नेहमी पुढाकार राहील असेही अमोल अडसड उपसरपंच असे यांनी सांगितले. या बक्षीस वितरण सोहळ्याला शाळेतील शिक्षक तुळशीराम चव्हाण, कुमुदिनी मेश्राम, स्वाती दुधे, प्रीती सपकाळ, अजय दाभेराव हे उपस्थित होते. तसेच सोबत अमोल अडसड उपसरपंच, विष्णू मते, अध्यक्ष दत्ता पुनसे, गिरीश साकरकर, अफजल पठाण, पुरुषोत्तम पारधी, जया चावडे, सुविधा वानखडे, वर्षा प्रधान, विमल मते, शुभांगी पुसतकर सह अनेक नागरिक उपस्थित होते.
नुकताच जिल्हा परिषद अमरावतीद्वारे सन्मान प्रेरणेचा सन्मान गुणवत्तेचा हा उपक्रम अ, राबविण्यात आला. अ, यामध्ये अ, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे. माननीय शिवसाहेब यांच्या पुढाकाराने शिक्षकांचं सन्मान आणि चांगल्या अ, कार्य करणाऱ्या शाळेचा सन्मान व्हावा याकरता आपल्या जिल्हा परिषद अमरावतीद्वारे हा उपक्रम राबविण्यात येत असतो दरवर्षी आणि यावर्षीसुद्धा हा उपक्रम माननीय शिवसाहेबांनी राबविला. यामध्ये एकशे पाच गुणांची ही तपासणी असते. या तपासणीमध्ये तालुक्याची टीम येऊन संपूर्ण तालुक्यातील शाळेची तपासणी केली जाते आणि त्या एकशे पाच गुणांच्या या तपासणीमध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. या आमच्या सन्मानात आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचा सर्वात मोठा हात आहे. तसेच आमचा आमच्या ग्रामपंचायतीचासुद्धा यामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यांचा आम्हाला नेहमी सहकार्य लाभत असते. आणि आज आमचा जो यश आहे, आम्ही एवढ्यावर समाधान नाही, तर यापुढे आम्ही तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातून आमच्या या शाळेचं नाव कसं होईल याकरिता आम्ही सर्व शिक्षक, आमची शाळा व्यवस्थापन समिती तसेच आमचे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच हे सर्व आग्रही आहेत. आणि यापुढं आम्ही नक्कीच आमच्या तालुक्यावर तालुक्याचं नाव जिल्ह्यावर कसं होईल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.